नमस्कार मित्रांनो, 2-3 दिवसांपूर्वी itihas अभ्यासक indrajit sawant यांना फोनवरून धमकी देण्यात आली. खरं तर indrajit sawant यांनी chava चित्रपटातील काही ऐतिहासिक गोष्टींवरती आपलं मत व्यक्त केलं होतं. त्यानंतर त्यांना फोनवरून प्रशांत कोरटकर या व्यक्तीने धमक्या दिल्या. indrajit sawant यांना धमक्या दिल्या, पण त्याबरोबरच प्रशांत कोरटकर या अवलादीने स्वराज्याचे प्रेरणास्थान, आपले दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांवरती आक्षेपार्ह अशी विधानं केली. itihas अभ्यासक indrajit sawant यांनी त्यांना आलेल्या त्या कॉलची रेकॉर्डिंग पोस्ट करत कारवाईची मागणी केली होती. या कॉलवर प्रशांत कोरटकर ही अवलाद महाराजांबद्दल इतक्या खालच्या भाषेत बोलली की प्रत्येक शिवप्रेमीचं रक्त खवळेल. ती कॉल रेकॉर्डिंग मी इथे टाकू शकत नाही, पण त्याचे काही वाक्य आहेत ते तुम्हाला सांगतो. तो त्या कॉलवरती म्हणतो की संभाजी महाराज अय्याश होते हे लोकांना सांगा. बाजीप्रभू देशपांडे नसते तर तुमचा महाराज जिवंत नसता. तुमचे महाराज पळून गेले. जेम्स लेन यांनी आपल्या पुस्तकामध्ये म्हटल्याप्रमाणे शिवाजीचा बायोलॉजिकल फादर कोण होता हे लोकांना सांगा. जास्त maratha maratha करू नका, तुम्हाला ब्राह्मणांची अवकात काय आहे हे दाखवू. शिवाजी महाराजांना देशभर भालजी पेंढारकर यांनी पोहोचवले, नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता माहीतही पडलं नसतं. तुमचा छत्रपती, अरे नालायका, छत्रपती शिवाजी महाराज नसते ना तुझ्यासारख्या अवलादी या maharashtraत इतक्या थाटात आणि मोकळ्यापणाने फिरू शकल्या नसत्या. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून तुम्ही आम्ही आहोत. अजून काय बोलला, छत्रपती संभाजी महाराज अय्याश होते. अरे तुमच्यासारख्यांनी खोटा itihas maharashtraमध्ये पसरवला. संभाजी महाराजांवरती खोटं लिहिलं, खोटं सांगितलं आणि खोटं पसरवलं. पण आज खरा itihas हा सर्वांसमोर येतोय. बाजीप्रभूंनी स्वराज्यासाठी घोडखिंडीमध्ये लढा दिला. स्वामी निष्ठेसाठी त्यांनी आपले प्राण त्यागले. त्यांची निष्ठा होती महाराजांवरती. खरं तर बाजीप्रभूचं नाव घ्यायची तुझी लायकी पण नाहीये. खरं तर तू अनाजी पंताची अवलाद आहेस. उगाच आमच्या वीर बाजीप्रभूचं नाव घेऊन त्यांच्या नावाला कलंक लावू नको. हा कोरटकर म्हणे की जास्त maratha maratha करू नको, तुम्हाला ब्राह्मणांची ताकद दाखवू. याच्या या विधानावरूनच कळतंय की हा किती जातीवादी असेल ते. या असल्या अवलादीच जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. महाराजांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. हे स्वराज्य 18 पगड जातींच्या स्तंभांवरती उभं होतं. आणि तू जे maratha maratha म्हणतोय ना, हा maratha शब्द तयार होतो 18 पगड जातींच्या साथीने. आमच्या महाराजांबद्दल, आमच्या महापुरुषांबद्दल तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही ऐकून घेऊ, आम्ही एवढे शंड नाही आहोत. आमचे महापुरुष आमचा स्वाभिमान व अभिमान आहेत, या maharashtraचा, या देशाचा मान आहेत. तुम्ही जर याचं रेकॉर्डिंग पूर्ण ऐकलं तर यात ब्राह्मण या शब्दाचा उल्लेख किती वेळा केलाय ते पण ऐका. अरे प्रशांत कोरटकर मूर्ख माणसा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये ब्राह्मण होते, पण त्यातल्या कित्येकांनी स्वराज्यासाठी आपलं सर्वस्व दिलं, पण त्यातल्या काहींनी स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींनाच मारण्याचा कट रचला. हा वाद जातीचा नाही तर प्रवृत्तीचा आहे. अरे मूर्खा, स्वराज्यासाठी प्राण देणारे मुरारबाजी देशपांडे हे ब्राह्मणच होते आणि स्वराज्यामध्ये ज्यांना मोठं पद दिलं, सर्व काही दिलं, त्याच मोरोपंत पेशव्यांनी म्हणजे मोरोपंत पिंगळे यांनी स्वराज्यद्रोह केला, ते सुद्धा ब्राह्मणच होते. वीर बाजीप्रभू देशपांडेंनी स्वराज्यासाठी स्वतःचे प्राण घोडखिंडीमध्ये दिले, ते पण ब्राह्मणच होते. आणि शंभू राजांना राजगादीपासून बाजूला ठेवून स्वराज्यावरती अधिकार गाजवण्याचं स्वप्न बघणारा अण्णाजी दत्तो पण ब्राह्मणच होता. यावरून लक्षात घे, कोणीच ब्राह्मणांना वाईट नाही बोलत आहे, तर अनाजी दत्तो सारख्या प्रवृत्तींवरती इथं बोललं जात आहे. आणि तुला सांगायचं तर अनाजी दत्तो सोबत अनेक जणांनी शंभू राजांविरुद्ध कटकारस्थानं केली, त्यातले अनेक जण ब्राह्मण होते. पण त्या अफजल खानाला युक्तीने प्रतापगडाच्या पायथ्याशी आणणारे गोपीनाथ पंत बोकील हे महाराजांचे निष्ठावंत वकील सुद्धा ब्राह्मणच होते. दोष हा कधीच कुठल्या जातीचा नसतो, दोष असतो तो प्रवृत्तींचा आणि तू anaji pant च्या प्रवृत्तीचा आहेस हे तुझ्या बोलण्यावरून लक्षात येतंय. आणि जेव्हा त्याने धमकी दिली त्यानंतर ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्यानंतर हा कोरटकर माध्यमांसमोर येऊन म्हणे की तो आवाज माझा नाहीच आहे. किती हा निर्लज्जपणा. आणि याला अटक करायची सोडून पोलीस यंत्रणेकडून त्याला संरक्षण मिळालं. PSI दर्जाचे पोलीस अधिकारी त्याच्या घराबाहेर त्याच्या संरक्षणासाठी तैनात होते. विचार करा, छत्रपतींवरती खालच्या शब्दात बोलणाऱ्याला पोलिसांचं संरक्षण दिलं जाते, बरोबर आहे? त्या क्लिपमध्ये बोलल्याप्रमाणे सरकारच त्याचं आहे ना, त्यामुळे त्याला संरक्षण दिलं गेलं याचं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. आणि याच्या घराबाहेर इतके पोलीस असताना सुद्धा हा पळून गेला, तेही maharashtraच्या बाहेर. विचार करा, याच्या पाठीवरती कोणाचा ना कोणाचा हात तरी असेलच. जर तुम्ही याचं इंस्टाग्राम पेज बघितलं तर त्याचे कुणाकुणासोबत फोटो आहेत ते पण बघा. मोठमोठे पोलीस अधिकारी, नेते आणि सगळ्यात महत्त्वाचा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत याचे सगळ्यात जास्त फोटो आहेत. आणि एक विशेष म्हणजे त्याने केलेल्या या वक्तव्याचा साधा निषेधही सरकारकडून व्यक्त झालेला नाही. निवडणुकांच्या वेळी मतांसाठी हे लोक hindutva hindutva करतात, पण जेव्हा आमच्या महाराजांवरती इतकं अर्वाच्य भाषेत एक व्यक्ती बोलतोय, तेही सरकारचं नाव घेऊन, तेव्हा त्याच्यावर कोणी काहीच का बोलत नाही? हा hindutvaचा अपमान नाहीये का? नितेश राणे साहेब आता गेले कुठं? इतर वेळेस तर बोलायचं थांबत नाहीत ते, आणि आता त्यांच्या तोंडातून या प्रकरणावरती एकही शब्द निघत नाहीये. म्हणजे यांना महाराज फक्त राजकीय फायद्यासाठी हवे आहेत. आणि हो, hindutva टिकलं ते फक्त chatrapati shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांमुळेच. पण त्यांच्यावरती इतकं बोलल्यानंतर पण तुम्ही सर्वजण शांत, म्हणजे hindutva हे फक्त तुमच्या सोयीनुसारच तुम्ही वापरता. संभाजी भिडे गुरुजी तेही यावरती गप्पा आहेत. फक्त तरुणांची माती भडकवायलाच ते पुढे येतात की काय, असा प्रश्न सर्वांना पडतोय. मागील काही काळापासून महापुरुषांवरती खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याची हिंमत या अवलादींमध्ये आलीच कशी तेच कळत नाहीये. या असल्या अवलादींवरती कठोर शिक्षा होत नाही ना, म्हणून दुसरा पण तशीच हिंमत करतोय. तो श्रीपाद छिंदम, तो कोश्यारी, राहुल सोलापूरकर, मागे चंद्रकांत पाटील सुद्धा काहीतरी बोलले आणि आज हा प्रशांत कोरटकर. सरकारला विनंती आहे, या प्रशांत कोरटकरला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. खरं तर याची लायकी ना चौकात लाथा खाण्याची. मित्रांनो, आपण शिवप्रेमी म्हणून यावरती आवाज उठवला पाहिजे, नाहीतर मालवणला महाराजांचा पुतळा जसा कोसळला आणि ते प्रकरण दाबलं गेलं तसं हेही प्रकरण दाबलं जाईल आणि तुम्ही आम्ही विसरून जाऊ. परत दुसरा कोणीतरी उठेल आणि आपल्या महापुरुषांवरती असंच काहीतरी बोलेल. आता तरी जागं व्हा, लोकांची षडयंत्र ओळखून आपल्या महापुरुषांसाठी एक व्हा. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.